तर नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुषारने सांगितलं होतं की हे दोघी उत्तर बरोबर आहेत. तुषार, हे दोघी उत्तर बरोबर आहेत, पण ते कसं?
कारण सर, काय ग- काही गणितीय प्रक्रिया सोडवण्यासाठी काही नियम असतात.
हां.
तर कंच भागुबेव हा सांगतो की पहिले कंस सोडवायचा आणि नंतर भागाकार करायचं, नंतर मल्टिप्लाय गुणाकार करायचं आणि बेरीज करायची.
हो. हां. हां.
जसं की आपण इथं काय करू, पहिले गुणाकार करू. शंभर इन गुणिले पाच बरोबर पाचशे आणि त्याच्यामध्ये प्लस हे एकशे तीस बरोबर येतं सहाशे तीस.
हां. म्हणजे पहिलं उत्तर बरोबर होतं सहाशे तीस.
बरोबर.
आता दुसरं?
दुसरं इथं पहिले आपल्याला काय करावं लागेल, मल्टिप्लाय, म्हणजे एकशे तीस गुणिले पाच बरोबर ते काय आहे ते
हां. हां. सहाशे पन्नास.
प्लस त्याच्यामध्ये ऍड करायचं शंभर बरोबर येतं सातशे पन्नास.
शंभर. सातशे पन्नास. म्हणजे दोघी मोबाईलमधले उत्तर बरोबर होतं. आणि फक्त इथं तुम्हाला एक नियम लक्षात ठेवायचा आहे, कंच भागू बेय. पहिले कंस सोडवायचं, मग त्यांचा भागाकार करायचं, त्याच्यानंतर गुणाकार, नंतर बेरीज व त्याच्यानंतर काय करावं लागेल तुम्हाला, वजाबाकी करावं लागेल. अशाच ट्रिक बघण्यासाठी, असेच गणितातील जे ट्विस्ट आहेत ते बघण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या इन्स्टाला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.